लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जान्हवी जयंतवर रुसलेली असते. जयंत तिला मनवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण जान्हवी त्याला अजिबात भाव देत नाही. जयंत ऑफिसला निघून जातो आणि जान्हवी तशीच रुसून बसलेली असते. त्यानंतर जान्हवीला स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होतो आणि ती जयंतला फोन करते आणि त्याच्याशी प्रेमाने बोलायला लागते. जयंत, मला माफ कर, मी तुझ्या फिलिंग्सचा काल विचार केला नाही. हे ऐकल्यावर जयंत खूप खुश होतो आणि आता ठरवतो की मी जान्हवीला हनीमूनला कुठेतरी लांब घेऊन जाणार. आणि त्यानंतर बोलत बोलत जयंत घरी येतो आणि जान्हवीला खूप छान सरप्राईज देतो. त्याने टॉकिंग टॉम जानूसाठी गिफ्ट म्हणून आणलेला असतो. तो जान्हवीला म्हणतो की I love you Janhvi. आणि जान्हवी खूप खुश होते आणि प्रेमाने जयंतच्या मिठीमध्येच जाते. जयंत पुढे तिला म्हणतो की चल जानू, बॅग भरायला लाग, आपण आपल्या हनीमूनसाठी स्वित्झर्लंडला जाणार आहोत. हे ऐकून जान्हवी अजूनच खुश होते. आता आपल्याला जयंत आणि जान्हवीचे खूपच प्रेमळ आणि रोमॅन्टिक क्षण येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळणार आहेत. ते पाहायला तुम्हाला आवडतील का हे नक्कीच मला कमेंट करून सांगा.